हिंदू मुस्लिम धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी देगलूर शहरातील सर्व विविध समाजातील घटक, सगळे काँग्रेस पक्षाचे पूर्ण पदाधिकारी व सर्व माजी आजी सर्व नगरसेवक या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून या ठिकाणी जिल्हा जिल्हा उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय सांगाल की भाऊ, आज नितेश राणेच्यावर गुन्हा दाखल होत त्याला अटक करण्यात आली नाही?
खरं तर हे अत्यंत निषेधार्ह आहे. ते स्वतः एक विधानसभा म्हणजे आमदार आहेत, संविधानिक पदावर आहेत, संविधानाची शपथ घेऊन त्या सभागृहात गेलेत. खरं तर या महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित करण्याचं काम लोकप्रतिनिधीचं असतं, तर उलट स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी म्हणजे जातीय धार्मिक तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी एक सप्टेंबर रोजी नितेश राणेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की आम्ही मुस्लिम धर्मियांना म्हणजे ते मस्जिदीत घुसून मारू, हे अत्यंत निषेधार्ह आहे. खरं तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याचा निषेध व्हायला हवं, कारण हे सर्व नागरिक आम्ही धर्मनिरपेक्षता म्हणजे सेक्युलरिझम हे तत्व आम्ही स्वीकारलेलं आहे, आम्ही संविधानाने हे तत्व स्वीकारलेलं आहे. याचा अर्थ भारत देशातील सर्व नागरिक हे आमचे बंधू आहेत. तर असं असं एखाद्या समाजाबद्दल, एखाद्या धर्माबद्दल अशा पद्धतीचं निषेधार्ह असंवैधानिक स्टेटमेंट करून अत्यंत मोठा गुन्हा केलेला आहे. म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की त्याला तर अटक झाली पाहिजे, त्याच्यावर म्हणजे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, पण पहिल्यांदा त्याचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे. कारण एक असंवैधानिक स्टेटमेंट करणाऱ्या माणसाला संविधानिक पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. म्हणून पहिल्यांदा त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
महाराजांना हा शब्द वापरला, त्याच्यानंतर नितेश राणे वापरला. काय सांगते मुस्लिम धर्माने काय लोक छळ करीत आहेत?
हे हरामखोर नितेश राणे आज मुस्लिम धर्मावरच नाही, गेल्या आम्ही मराठा समाजावर सुद्धा त्यांना बोललेले आहे. ह्यांना जाती जातीमध्ये तेढ करणारा व्यक्ती आहे. ह्याला हे भाजपचं कुत्रं म्हणून पोसलेले आहे आणि ह्याला लवकरात लवकर याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
काँग्रेस पक्षाच्या वतीने शरीफ मामू आहे, शत्रुघ्न वाघमारे आहेत. काय सांगेल शरीफ मामू साहेब की आज मुस्लिमांना एकत्र सर्व समभावाचा देश आहे आपला, या देशामध्ये असे छळ करीत आहे की अमानुषपणे की वारंवार छळ होत आहे मुस्लिमांना.
नितेश राणे सारखा हरामखोर माणूस, या माणसाला समजलं पाहिजे की या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अत्यंत गुन्ह्या गुन्ह्या गोविंदाने नांदतात आणि भारत देशामध्ये मुस्लिम समाजाचा जो विकास आहे त्याच्या त्या विकासामध्ये या देशामध्ये ज्या जडणघडणीमध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा मध्ये प्रमाणात वाटा राहिलेला आहे, हे जाणीव त्याला असली पाहिजे. कारण आम्ही एका भावाभावना राहणारे माणसं, आम्ही देशाचं राजकारण जर पसरवत असेल तर अशा माणसाचं तात्काळ आमदारकी रद्द झाली पाहिजे. त्याला कुठल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्याला तिकीट न देता अशा हरामखोराला घरी बसवणं ही काळाची गरज आहे.
एवढे गुन्हे दाखल होऊन सुद्धा त्यांना आज गोष्ट फिरत आहे, त्यांना कोणी आजपर्यंत अटक केलेली नाही.
हे कसं आहे माहिती आहे का, मुळात ह्याचा बाप कोण आहे?
आणि हा क- जो करतोय तो त्याच्या बापाच्या जीवावर करतो. कारण हे बाप बाप जो आहे भाजपा, स्वराज्य आणि शिवराज्य हे संकल्पनेचं स्वप्न साकार मार्केटमध्ये विकून त्यांचं अनैतिक सरकार निर्माण झालेलं आहे. आणि हे जे पिलावळ आहेत ना, त्यांच्या आदेशाने करतात. आज हा मस्जिदीत घुसून मारण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी शिवराज्य संकल्पना जी आणली होती, स्वराज्य संकल्पनेचं जे स्वप्न दाखवलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांनी, एखाद्या वेळेस आपण इतिहास वाचला असेल तर कळतं की कुराण जरी सापडलं तर त्यांनी सन्मानाने त्या धर्माकडे दाखल करायचे. आणि जर अफजल खान असेल, औरंगजेब असेल, त्यांची कबर इथं कशासाठी ठेवलेली आहे हा जर इतिहास त्यांना माहिती नसेल तर यांनी जे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य जे करतायत की हे की निव्वळ भाजपाची एक षडयंत्र आहे, चाल आहे. निवडणुकीच्या काळामध्ये एखादी वाक्य बोलवायचं, जनतेमध्ये द्वेष पैदा करायचं आणि मताचं राजकारण करण्याचं काम हे भाजपा करत आहे. म्हणजे भाजपाची नीती काय आहे आणि हे करतात काय? गांडू बडवे रणचढे मर्दो के बेहाल, पतिव्रता भुके मिळे पेढे खाये छिनाल, अशी हे गत झालेली आहे सध्याच्या राजकारणामध्ये. म्हणून हे नितेश राणे जो आहे ना, हा केवळ एक निशाण खांदा वापरला जातोय आणि त्याला नागरिकांनी सबळ होऊन आपण आपल्या तत्वज्ञाचा कुठलाही वाद द्वेष न करता नितेश राणे असो, भाजपा असो, दिसता क्षणी असलेली नियती ठेचली गेली पाहिजे. यासाठी आम्ही आज निषेध व्यक्त करणार आहे. सकल महाविकास आघाडी असेल, काँग्रेस असेल, सर्वांनी आज रस्त्यावरती इथं येऊन निवेदन देतोय की ह्या जनतेने, नागरिकांनी यांना ओळखलं पाहिजे. बस्ता बुक्की उठता लाथ यांना दिलंच पाहिजे आणि हे आम्ही निषेध व्यक्त करतोय नितेश राणेचा.
आज भाऊ की जसं की आज प्रत्येक मुस्लिमला आज धसकी पडलेली आहे की केव्हा तो मस्जिदमध्ये घुसून जाईल, केव्हा येऊन मरणार, अशी बायांना सुद्धा वाटत आहे. काय सांगा?
प्रथमतः मी निलेश राणेच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचं काम हे जबाबदार आमदार असून देशातली शांतता सुव्यवस्था बिघडण्याचं काम करते, त्यांना कडक शासन झालं पाहिजे ही मागणी करतो. आणि देशाला जेव्हा जेव्हा देशाचं संकट आलं त्या काळामध्ये मुस्लिम समाज देशाला आधार देण्याचं काम केलेलं आहे. भारताला स्वतंत्र मिळत असताना जेवढं इतर समाजाचं रक्त या ठिकाणी सांडलं त्याच्यापेक्षा जास्त दुपटीने रक्त मुसलमान बांधवांनी या स्वातंत्र्यासाठी सांडलेलं आहे. देशामध्ये जी काही सगळी संपत्ती आहे हे भाजपवाले मालकीची म्हणून समजायला लागलेत आणि समाजा समाजामध्ये ते निर्माण होऊ लागले. देश आता संविधानाकडे जात असताना देशामध्ये बंधुभाव निर्माण होण्याचे संकेत त्यांना दिसून येत आहेत आणि देशामध्ये यांचं राज्य कुठे संपुष्टात येणार आहेत, म्हणून पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण करून विधानसभेच्या समोर हे हिंदुत्वाला पेटवून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून सत्ता हस्तगत करण्याचा हा षडयंत्र आहे. म्हणून जाणीवपूर्वक या निते राणेला कडक शासन झालं पाहिजे अशी मी महाविकास आघाडीच्या वतीनं मागणी करतो. आणि हे जर थांबलं नाही तर मोगलाजी यांना शिरशेटवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही रस्त्यावर उतरून आणण्याला वाचा फोडण्याचं काम करू असं या ठिकाणी आवाहन करतो. थांबतो.
विशाल पवार विशाल पवार आपल्यासोबत. विशाल पवार की जसे की शिंदे साहेबांनी त्या महाराजांना म्हणले की तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, आता एवढे पोच वाढले की मस्जिदमध्ये घुसून मारण्यासाठी धमकी देत आहे हिंदू.
अखंड महाराष्ट्राचे जे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन हा आपला महाराष्ट्र स्वराज्य निर्माण केला. त्यामध्ये आज या नितेश राणेनं जे वक्तव्य केलं मुस्लिम समाजाबद्दल ते करायला नको होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी त्यांचे दहा विश्वासू अंगरक्षक हे मुस्लिम समाजाचे होते. म्हणजे ज्यावेळी स्वराज्य स्थापन करण्यासाठी तुम्हाला मुस्लिम हवा आहे, मग आज तुम्ही हे वक्तव्य करण्यासाठी आज तुम्ही राजगद्दीवर बसून तुम्ही एका समाजाला द्वेष करता आणि एकीकडे संविधानिक पदावर तुम्ही आहात. जेव्हा संविधानिक पदावर जात असताना संविधानाची शपथ घेतली जाते की मी अशी शपथ घेतो की संविधानाचं उल्लंघन करणार नाही, पण या नितेश राणेनं संविधानाचं उल्लंघन करून आपल्या मुस्लिम बांधवाचा एक द्वेष, हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मामध्ये द्वेष निर्माण व्हावा या अनुषंगाने हा वक्तव्य केलाय. एकीकडे प्रतिज्ञेमध्ये सांगलं जातं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, मग माझे बांधव गेले कुठे? मग हिंदू वेगळा मुस्लिम वेगळा असा आला कुठून? हा माझा नितेश राणेला सवाल आहे.
की आतापर्यंत बी त्याला अटक केलेली नाही आणि तो मोकाट फिरत आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायचा.
हा मोकाट फिरवण्याचा धंदा केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा आहे. हा नितेश राणे हा व्यक्ती नसून माणूस पण नाही. इथलं भारतीय संविधान कुणालाही एका त्या जाती धर्मावर बोलण्याचं स्वातंत्र्य देत नाही, पण नितेश राणेला स्वतःचं राजकारणासाठी तो व्यक्तिशः मुद्दाम केलेलं हे कृत्य आहे आणि ह्या कृत्यामध्ये या युती सरकारचा सगळ्यात मोठा हात आहे. तर हे सरकारच बरखास्त झालं पाहिजे. हे कोणी एखाद्या मराठा समाज किंवा हा समाजाचा नाहीच, हा व्यक्ती मराठा समाजाचा किंवा कोणत्याही समाजाचा नाही, तर हा समाजाचा नसून एक समाज कंटक आहे आणि हे षडयंत्र आहे की या युती सरकारचं आणि या नरेंद्र मोदी सरकारचं. तर आमची मागणी आहे की या सगळ्या बगलबच्चांना ते संरक्षण देतात म्हणून या प्रकारची लोक बोलतात, ती युती सरकार बरखास्त झाला पाहिजे एवढे आम्ही मागणी करतो आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढंच नाही तर त्याची अंमलबजावणी होऊन त्यांना कारावास पण झाला पाहिजे की जेणेकरून दुसरा कोणी व्यक्ती आपल्या समाजाच्या आड किंवा जातीच्या आड राहून या प्रकारचं कोणतंही दुष्कृत्य करणार नाही.
मी हाय हाय म्हणतो, नितेश राणे हाय हाय हाय, तुझ्या मायला पुरा ऑफिस मध्ये गोंधळ केले आम्ही. हाय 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 नितेश राणेचा जाहीर निषेध, नितेश राणेचा, नितेश राणेचा.
कोंबडी चोराचा, कोंबडी चोराचा. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. गद्दार नितेश राणे जाहीर निषेध, जाहीर निषेध. गद्दार नितेश राणेचा, गद्दार नितेश राणेचा, जाती जातीमध्ये तेढ राहणाऱ्या नितेश राणेचा, जाती जाती तेढ राहणाऱ्या नितेश राणेचा.
दीड फुट्याचा, दीड फुट्याचा, कोंबडी चोराचा.
चोराचा.
बेंडकोली तोंडाचा.